मार्च रोजी mumbai च्या महापौर पदाची निवडणूक होणार आहे. शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्रपणे उमेदवार देत आहेत की दोघांची युती होते आहे की काँग्रेस आपला उमेदवार देत आहे, हे आठ तारखेलाच कळू शकेल. मात्र ही निव निवड प्रक्रिया काय असते हे आपण जाणून घेऊया mrudula joshi यांच्याकडून, ज्या दोन हजार दोन ते दोन हजार दहा या दरम्यानच्या आठ वर्षाच्या काळामध्ये महापालिका चिटणीस म्हणून काम पाहिलेलं आहे. मॅडम नमस्कार, I B N लोकमतमध्ये ही महापौर पदाची जी निवड आहे त्याची निवड प्रक्रिया काय असते?
आता महापौर पदासाठी निवडणूक आठ मार्चला आहे. चार मार्च रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येतील. ते महापालिका चिटणीस एका एन्व्हलपमध्ये, बंद एन्व्हलपमध्ये ते ठेवतात आणि इलेक्शनच्या दिवशी महापौरांच्या ताब्यात देतात.
हे गुप्त मतदान असतं की शो ऑफ हँड असतं, काय पद्धतीचं असतं?
नाही, दोन दोन हजार दोनपर्यंत गुप्त मतदान पद्धत होती, बाय बॅलट, आणि दोन हजार सात साली नवी पद्धत आली की यामध्ये हात वर करून मतदान घेतलं जातं.
आणि एखाद्या उमेदवाराला जर आपला फॉर्म जर विड्रॉवल करायचा असेल तर त्याचा कालावधी काय असतो?
तर सभागृहामध्ये ज्या वेळेला पीठासीन अधिकारी वर्णानुक्रमे त्या यादी वाचतात, यादीतील उमेदवारांची नावे वाचतात, त्यावेळेला जेव्हा पहिल्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा कालावधी दिला जातो.
उमेदवारी अर्ज मागे घेण्याची पद्धत आणि तो टाइम लिमिट काय असतो?
महापौरांनी वर्णानुक्रमे ती नावं वाचतात एन्व्हलपमध्ये, एन्व्हलप उघडल्यानंतर, आणि त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा कालावधी दिला जातो. पीठासीन अधिकारी असं सांगतात की ज्याला आता मागे घ्यायचा असेल उमेदवारी अर्ज, ते त्या वेळेपासून पंधरा मिनिटापर्यंत त्यांना कालावधी दिला जातो आणि तो अर्ज मागे घेण्यासाठी त्यांना ती मुदत दिली जाते.
ही निवड प्रक्रिया आठ मार्चला दुपारी बारा वाजता कॉर्पोरेशन बोलवलेलं आहे. ही निवड प्रक्रियेला दोनशे सत्तावीस लोक तुम्ही सांगता त्या पद्धतीने शो ऑफ हँड्स करणार, माझं मत कोणालाही सांगणार, तर ह्यासाठी किती तासाचा कालावधी लागतो?
साधारण अडीच ते तीन तास लागतात
तीन तास लागतात. म्हणजे सर्व नावं वाचून घेतल्यावरती जी काय पंधरा मिनिटात जो काही विहित कालावधी दिला जाईल त्याच्यामध्येच त्याने मागे घ्यायचं.
मागे घ्यायचं.
आणि सर्वचे सर्व दोनशे सत्तावीस नगरसेवकांनी माझं मत कोणाला असं जाहीर सांगायचं असतं का?
हां, त्यांनी उभं राहायचं आणि असं जाहीर करायचं की महापौर पदासाठी मी माझं मत अ ला देत आहे. आणि महापालिका चिटणीस विभागाकडनं जी यादी दिली जाते त्यामध्ये स्वतःच्या नावासमोर आणि त्या उमेदवाराच्या रकान्या नावाच्या रकान्यामध्ये स्वाक्षरी करायची असते.
ह्या सर्व निवड प्रक्रियेच्या पद्धतीमध्ये महापौरांचा काय रोल असतो, तुमचा काय रोल असतो आणि आयुक्तांचा काय रोल असतो?
पीठासीन अधिकारी म्हणून महापौर सभाचालकच असतात, त्याच ही सभा पूर्ण चालवतात आणि महापालिका चिटणीस त्यांना मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन करतात. आणि त्याच दिवशी मॅडम महापौर प पदाप्रमाणे उपमहापौर पदाची सुद्धा निवडणूक आहे.
उपमहापौर निवडणूक होते. महापौरांची निवडणूक झाल्यानंतर त्या त्या जागेवरती स्थानापन्न होतात, म्हणजे पहिल्या महापौरांकडनं त्या ती सूत्र हाती घेतात आणि नंतर उपमहापौर पदासाठी निवडणूक होते.
पण बारा वाजता समजा जर कॉर्पोरेशन बोलवलेलं असेल तर लगेच तात्काळ घेणं महापौर पद की काय असं लगेच घेतले लगेच घ्यावे लागते.
नाही, लगेच लगेच लगेच. म्हणजे काही वेळेला ते हारतुरे वगैरे पण दिले जातात, परंतु काही वेळेला असं म्हणजे सांगण्यात येतं की आधी पहिले इलेक्शन होऊ दे आणि नंतर हारतुऱ्यांचा होऊ दे, परंतु तरी महापौरांना पहिले हारतुरे दिले जातातच आणि मग उपमहापौर पदाची निवडणूक होते.
म्हणजे टोटली टेक्निकल प्रोसेस खूप आहे आणि साधारण ह्याला तीन तास समजा महापौर पदासाठी तीन तास उपमहापौर पदासाठी लागतो.
तर उपमहा हो, सहा सहा एक तास जाऊ शकतात, पाच सहा तास.
आणि तुमचा रोल महापालिका चिटणीस यांचा रोल केवळ महापौरांना पीठासीन अधिकारी जे आहेत त्यांना मार्गदर्शन किंवा जी जी काय
मार्गदर्शन करणं आणि ज्या वेळेला ह्या सह्या स्वाक्षऱ्या होतात त्यावेळेला त्यांची मोजणी करणं महापौरांना दाखवून, म्हणजे महापौरांच्या साक्षीने त्याची गणना करणं, मोजणी करणं आणि नंतर तो रिझल्ट महापौर अनाऊन्स करतात.
म्हणजे थोडक्यात आपण बघितलं की ज्या पद्धतीने शिवसेना महापौर पदासाठी उमेदवार देणार आहे, भाजपसुद्धा देण्याच्या तयारीमध्ये आहे. मात्र ही सगळी जी निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये काँग्रेसचा महत्त्वाचा रोल आहे. पण महापालिका चिटणीस ज्या पीठासीन अधिकाऱ्यांना मदत करत असतात त्याही महत्त्वाच्या भूमिकेमध्ये असतात. त्यामुळे येत्या आठ मार्च रोजी जी महापौर पदाची निवडणूक होणार आहे त्यामध्ये पीठासीन अधिकाऱ्यांना सहकार्य करणाऱ्या महापालिका चिटणीस यांचाही भूमिका फार महत्त्वाची राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह Sanjay Sawant, I B N Lokmat, Mumbai.